नमस्कार, तुम्ही कधी उपवासासाठी लाल भोपळ्याचा पराठा बनवला आहे का? म्हणजे हे असे पराठे बनवले आहेत का? बघू शकता एकदम मऊ बनतोय. तर एकदा नक्की बनवून पहा. वा, खूपच छान मस्त मऊ बनलेला आहे. नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत लाल भोपळ्याचे उपवासासाठीचे पराठे बनवलेले आहेत. एकदम मऊसूद झालेले आहेत, बघू शकता. तर एकदम सोपी रेसिपी आहे. आपल्याला नवरात्रामध्ये उपवास असतील तर एकदा नक्की बनवून पहा आणि खूप छान बनतात. भोपळ्याचे आहेत त्यामुळे एकदम पौष्टिक आहेत मस्त. या 3 वस्तूमध्येच तयार होतात हे पराठे आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि खूप छान बनतात. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा कसे बनवले आहेत ते, आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब. बघू शकता एकदम मस्त सॉफ्ट बनलेला आहे, एकदम चपातीसारखा वाटतोय. आणि ही आपली नारळाची चटणी. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे उपवासाचे थालीपीठ बनवायचे. तर आपण लाल भोपळ्यापासून बनवतोय. तर आता आपल्याला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला अगोदर साबुदाणा भाजून घ्यायचे. साबुदाणा भाजण्यासाठी आपल्याला पॅन ठेवायचा आहे आणि त्यामध्ये घालायचा 1 कप साबुदाणा. साबुदाणा छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे याचं व्यवस्थित पीठ होतं. तर नवरात्रीचे उपवास चालू होणार आहेत त्यासाठी आपण ही रेसिपी बनवतोय. छान फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे साबुदाणा. मस्त फुलतो भाजल्यानंतर. आपल्याला याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. खूप छान बनतात हे थालीपीठ किंवा पराठा पण म्हणू शकता. तर बघू शकता कसं लाह्यासारखं बनलेलं आहे.
असं तडतड उडायला लागलाय. तर आता आपल्याला याला काढून घ्यायचे आणि ह्याच पॅनमध्ये आपल्याला आता शेंगदाणे भाजायचे. अर्धा कप शेंगदाणे घेतले. ह्याचा आपल्याला शेंगदाण्याचा कूट बनवायचा वेगळा. तर शेंगदाणे पण आपले भाजून झाले, काढून घ्यायचे आता आणि ह्याला थंड होऊ द्यायचे शेंगदाणे आणि साबुदाणा. तर हा घेतला आपला लाल भोपळा, म्हणजे ह्याला काशीफळ भोपळासुद्धा म्हणतात. तर हा उपवासाला चालतो. तर आपल्याला हा पाव किलो घेतलेला आहे, म्हणजे पावशेर घेतला आहे. आता ह्याला आपल्याला असं वरचं बी काढून घ्यायचं आहे त्याचं आणि ह्याचं पाठीमागचं साल काढून कापून घ्यायचं आहे. पौष्टिक असतो हा भोपळा. तर ह्याला आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. ह्याचं असं साल काढून, भोपळ्याचं साल काढून घेतलं आहे. अशा प्रकारे आपल्याला असं मोठं मोठं कापून घ्यायचं फोडी, आपल्याला वाफवून घ्यायचं आहे त्याला. भिजलेला साबुदाणा जर असेल तर कच्चं बनवलं तरी चालेल. कच्चा खिसून घ्यायचा आणि त्याचं बनवायचं, खूप छान बनतं ते सुद्धा. भोपळा आपला कापून झाला आहे. आता ह्याला वाफवून घ्यायचे. भोपळा वाफवण्यासाठी आपल्याला कढईमध्ये पाणी ठेवायचे, पाण्याला उकळी पॅन ठेवायचे आणि त्यावरती हे चाळणी ठेवून हा आपण कापून घेतलेला भोपळा घालायचा आहे. आपण घारग्यांना जसं उकडून घेतो तसंच घ्यायचं आपल्याला. झाकण ठेवायचे आणि 4 ते 5 मिनिटांमध्ये उकडतो, छान उकडतो आपल्या बटाट्यासारखा. तर आपल्याला आता उकडून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती. तर आता शेंगदाणे आणि हा साबुदाणा एकदम थंड झाला आहे. तर अगोदर आपण शेंगदाण्याचं कूट बनवून घ्यायचं. तर हे शेंगदाण्याचं कूट झालेलं आहे, बारीक बारीक करून घेतलं आहे. आता साबुदाणा आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करायचं आहे. बारीक म्हणजे एकदम फाईन पावडर बनवायची आपल्याला.
साबुदाण्याचं कसं पीठ बनवायचं या अगोदर पण बरेच व्हिडिओ पोस्ट केलेले आहे. दशमी, थालीपीठ, साबुदाणा वडा. तर आता याला बारीक पावडर बनवून घ्यायची आपल्याला. तर याची पावडर बनवलेली गाळून घ्यायची आपल्याला. तर हे साबुदाण्याचं पीठ तयार झाले. ह्याच भांड्यामध्ये आता आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. ठेचा बनवण्यासाठी हे 4 हिरवी मिरची, हे पाव चमचा मीठ, मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि हे आलं घालायचे 1 इंच. तुम्ही जर जिरं खात असाल तर जिरं वापरू शकता. आणि ह्याला आता ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता ठेचा तयार झाला आहे, आपल्याला त्यामध्ये चटणी बनवून घ्यायची. तर चटणीसाठी हे ओल्या नारळाचा किस घेतला 1 वाटी, छोटी वाटी घेतली, 3 हिरवी मिरची, आलं 1 इंच आणि मीठ. मीठ एकदम हाफ टीस्पून घातलेले, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यामध्ये घालायचे हे लिंबू. ओल्या नारळाऐवजी शेंगदाणे जरी वापरले तरी चालतील. आणि याची आपल्याला घ्यायची आपल्याला. तर आता ही चटणी तयार झालेली, जास्त पातळ नाही बनवायची आपल्याला, मस्त झालेली बघू शकता. तुम्ही जर जिरे खात असाल तर जिरे वापरले तरी चालतील. तर आता आपला भोपळा छान वाफवलेला आहे, बघूया, छान शिजलेला आहे. पाण्यात शिजवायची गरज नाही, खिसायची गरज नाही. तर आता ह्याला काढून घ्यायचे. तर आता हा भोपळा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्याला आता स्मॅश करायचे. बघू शकता मस्त असा मऊ शिजलेला आहे.
बटाटा वापरला तरी काही अडचण नाही. तर आता ह्यामध्ये आपल्याला घालायचा हा ठेचा, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता हे अर्धा कप साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. परत जर लागलं तर अजून घालूया. ह्यामध्ये हे घालायचं आहे 3 चमचे शेंगदाण्याचं कूट आणि हे 2 चमचे तीळ घालायचेत. ह्या नवरात्रीच्या उपवासाला तीळ चालतात, त्यामुळे वापरले तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि ह्याला मळून घ्यायचं आहे आपल्याला. अजून पाव कप साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. भोपळ्याचं जे मॉइश्चर आहे सर्व शोषून घेतलेले. अजून एक चिमूटभर म्हणजे पाव टीस्पून घातलेले मीठ आपण. ह्याला अर्धा कप पाणी घेतले, थोडं थोडं घालायचे. अजून थोडंसं पाणी घालूया, म्हणजे भिजण्यासाठी आपल्याला थोडंसं 10 मिनिट ठेवायचं आहे, म्हणजे साबुदाणा छान फुलेल. आपला बारीक रवा जसा फुलतो भिजल्यानंतर तसा, आणि साबुदाण्याला तर जास्त पाणी लागतं. तर पुन्हा पाणी घालू. तर अर्ध्या कपामधील एवढं पाणी शिल्लक आहे, आपण असंच ठेवूया. तर ह्याला आता असं 10 मिनिटासाठी आपल्याला भिजू द्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो. तर आता 10 मिनिट झालेत, बघूया. बघू शकता एकदम असं घट्ट बनले. तर आपल्याला परत थोडंसं पाणी घालून मऊ करून घ्यायचे. तर आपल्याला याचे असे उंडे बनवून घ्यायचेत. तर असा एक उंडा घेऊ, तेल लावायचं आहे थोडं आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचे.
आता साबुदाण्याचं पीठ आहे ते टाकायचं थोडं, किंवा वरईचं पीठ असेल तयार तुमच्याकडे ते लावलं तर चालेल, किंवा राजगिऱ्याचं, शिंगाड्याचं, आपण जे उपवासाला पीठ खातो ते कुठलंही टाकलं तरी चालेल. एकदम हलक्या हाताने लाटायचे. थोड्याशा अशा कडा फाटल्यासारख्या होत आहेत, पण ठीक आहे. तर आता लाटून झाला आहे. असा भाजला तरी चालेल, पण आपल्याला एकदम गोल हवा असेल तरी अशी एक प्लेट ठेवायची किंवा झाकण, म्हणजे आपला पराठा मस्त होतो सारखा. आणि हे एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही ठेवायचे. वा क्या बात है, खूप छान झालं आहे, बघू शकता. जास्त पातळ नाही करायचा आणि जाड पण नाही ठेवायचा. आता आपण भाजून घ्यायचे. तर तवा ठेवला आहे तापण्यासाठी. आता आपल्याला पराठा टाकायचा आहे आणि त्याला थोडंसं साईडने तेल सोडायचं आहे. आणि असा मस्त शेकून घ्यायचा आहे. आता मस्त झालं. आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे, म्हणजे छान भाजले जाते. उपवासाचं तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. असा भोपळ्याचा नाश्ता मस्त झाला. कसं फुगलाय बघू शकता. तर मस्त खरपूस भाजलेले पराठा आपला असा काढून घ्यायचा जाळीवर. मस्त झालाय. तर हे दुसरं पण पराठा आपला भाजलेला आहे मस्त खरपूस. तर सर्व पराठे असेच बनवून घ्यायचेत आपल्याला. मस्त नरम झालाय, तेलकट नाही काही नाही. एक चमचाभर तेलामध्ये एक पराठा बनतो. तर अशा पद्धतीने सर्व बनवून घ्यायचेत आपल्याला. तर हे पराठे आपले तयार झालेले आहेत सर्व. आता आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या तव्यावर.
तर आता मिरच्या पण तळून झालेल्या आहेत, मीठ टाकायचे. आणि आपलं आता हे पराठे, मिरची तळून झालेली, चटणी झाली. याबरोबर तुम्ही भेंडी पण बनवू शकता. भेंडी नवरात्राच्या उपवासाला चालते. तर आता मस्त असे मऊ लुसलुशीत हे पराठे आपले तयार झालेले आहेत भोपळ्याचे, बघू शकता. वा. तर नवरात्राच्या उपवासासाठी तयार झालेले आहेत पराठे आपले मस्त लाल भोपळ्याचे, बघू शकता किती मऊसूद बनलेले आहेत. तर याबरोबर भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी किंवा लाल भोपळ्याची भाजी, राजगिऱ्याची भाजी, कुठलीही भाजी बनवू शकता. किंवा आपण चटणी बनवली तशी, किंवा तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी. तीळ आणि भेंडी ह्या नवरात्रीच्या उपवासाला चालते, त्यामुळेच आपण या पराठ्यामध्ये तीळ वापरलेले, त्यामुळे छान टेस्ट लागते. तर नक्की एकदा बनवून पहा, तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आहे का नाही उपवासासाठी पदार्थ असायला हवा, म्हणजे रोज रोज खिचडी किंवा वरईचा भात असं खाऊन जर कंटाळा आला तर हे एकदम छान ऑप्शन आहे आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनते गडबडीच्या वेळेला. तर नक्की बनवून पहा आणि कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर हे आपले पराठे, ही नारळाची चटणी आणि दही. तुम्हाला हवी असेल तर कुठलीही भाजी बनवू शकता. बघू शकता, वा क्या बात आहे, खूपच एकदम मस्त झालेले, सॉफ्ट, बघू शकता. आपण धपाटे बनवतो तसे थापून जरी बनवले तरी चालतील किंवा ह्याचे पुऱ्या बनवून तळल्या तरी चालतील, आप्पे बनवले तरी पण चालतील. ह्या मिश्रणापासून आपण अनेक पदार्थ बनवू शकता. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.